नुकतीच पंढरपूर येथे आषाढी वारी संपन्न झाली. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर दर्शनरांगेतील बॅरेकेटिंग कामाच्या ई निविदेबाबत श्री पुरुषोत्तम सग्गम, सोलापूर यांची आर्थिक फसवणूक प्रकरणी तसेच गोशाळेतील नवजात वासरू मयत प्रकरणी मंदिर समितीच्या दिनांक 23 जुलै रोजीच्या सभेतील निर्णयानुसार मंदिर समितीच्या सदस्या ॲडव्होकेट माधवी निगडे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती गठीत करण्यात आली होती. या समितीचा अहवाल प्राप्त झाला असल्याची माहिती सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. सदर अहवालाच्या अनुषंगाने मंदिर समितीची दिनांक 13 ऑगस्ट रोजी दुपारी 2:30 वाजता मंदिर कार्यालयात सह अध्यक्ष औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली सभा संपन्न झाली. या सभेत सदस्या शकुंतलाताई नडगिरे, डॉक्टर दिनेशकुमार कदम, ह.भ.प. ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवीताई निगडे, ह.भ.प. प्रकाश जवंजाळ, अतुल शास्त्री भगरे गुरुजी, ह.भ.प. शिवाजीराव मोरे, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, प्रभारी व्यवस्थापक मुकेश अनेचा उपस्थित होते. या सभेत मंदिर समितीच्या दिनांक 23 जुलै रोजीच्या सभेतील निर्णयानुसार नियुक्त केलेल्या चौकशी समितीचा अहवाल स्वीकारण्यात आला. याशिवाय व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांना अधिनियमातील तरतुदीनुसार शासनास परत पाठवण्याचा तसेच श्री सगम यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणेकामी ठराव मंजूर करून शासनास मंजुरीसाठी प्रस्ताव पाठवणे तसेच गोशाळेतील वासराच्या मृत्यू प्रकरणी पशुवैद्यकीय अधिकारी प्रशांत सरवगोड, तानाजी साधव व योगेश पाठक हे कर्मचारी सकृत दर्शनी दोषी असल्याचे दिसून आले आहे. याशिवाय पशुवैद्यकीय अधिकारी प्रशांत सरवगोड यांच्याकडे पशुवैद्यकीय अधिकारी पदाची शैक्षणिक पात्रता नसल्याने त्यांची सेवा समाप्त करण्याचे निर्णय घेण्यात आले असल्याची माहिती चौकशी समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट माधवीताई निगडे यांनी सांगितले.